मी सुदाम भानुदास वाघमारे, राहणार आहे रोडगाव, तालुका जिल्हा बीड. मी ही पडवळाची शेती गेली पंधरा वर्षापासनं करीत आहे. वेळेवर लागवड करूनसुद्धा यावर्षी शेतीला, ह्या पिकाला भरपूर नुकसानीचा फटका बसलेला आहे. दरवर्षी मला वीस क्विंटल पंचवीस क्विंटल माल निघत असतो, परंतु यावर्षी फक्त दहा क्विंटलवर समाधान मानण्याची वेळ आलेली आहे. ही जनरली ही शेती, पडवळाची शेती महाराष्ट्रात बहुतांशी लोक करीत नाहीत, परंतु मी पंधरा वर्षापासून करीत असल्यामुळे, मला याचा अनुभव असल्यामुळे मी करतो. परंतु मला यात नुकसान भरपूर झालेलं आहे, तरी सरकारने याचा पंचनामा करून मला नुकसान भरपाई द्यावी.
म्हणजे ही जे आपण जे अ, भाजी आहे जे बी, तर हे लागवड आहे, तर हे कशाबद्दल आणि कशा कामाला येतात?
हा. ही हां, बर बर पडवळाची शेती करीत असताना मी एक विचार करतो, एक सांस्कृतिक म्हणजे महालक्ष्मी सणासाठी या फळाचा उपयोग सोळा भाज्यामध्ये एक अत्यावश्यक महालक्ष्मीचं खाद्य असून याचा उपयोग करतात. मी गेली पंधरा वर्षापासून ही शेती करीत आहे.
तर ही जी लागवड आहे, तर ही लागवड आपल्या महाराष्ट्रामध्ये होती का?
नाही.
को- तर अ, आपल्या फक्त असं तुमचं म्हणणं आहे का ही लागवड जी आहे तर फक्त बीड शहरामध्येच, जिल्ह्यामध्येच होती?
हो, ती पण माझ्याकडं.
तर ही कशा प म्हणजे ही भाजी कशाच्या उपयोगाला येते, म्हणजे काय नेमकं?
सांगितलं ना, महालक्ष्मी.
महालक्ष्मीसाठीच.
हं.
बाकी ह्याची भाजी वगैरे तयार करण्यासाठी?
चालतं ना, म- सांबर वगैरे बनवण्यासाठी वापरतात, परंतु याचं महत्त्व महालक्ष्मीच्या सणालाच आहे.
प्रशासनाकडून आपली काय मागणी आहे?
प्रशासनाकडं ही मागणी आहे की दरवर्षाप्रमाणे माल आलेला नाही आणि आला तो नुकसान जास्त गेलेला आहे. पन्नास टक्के नुकसान झालेलं आहे माझं यापासून. तरी सरकारने अंदाजे मला सत्तर ऐंशी हजार रुपये मिळत असतात, परंतु यावर्षी चाळीस ते पस्तीस हजारावरच समाधान मानण्याची वेळ आलेली.
अंदाजानं आपलं
तरी शासनाने याचा पंचनामा करून मला शासनाने नुकसान.